नमस्कार. आजपर्यंत बऱ्याच जणांनी मंगळाबद्दल माहिती सांगितली आणि सांगितली गेलेली माहिती ही त्यांनी त्यांच्या त्यांच्या परीने सांगितलेली. मंगळ, मंगळिक हा शब्द आपण ज्यावेळी लग्न जमवतो त्यावेळी ऐकायला मिळतो. मंगळाला मंगळाचीच पत्रिका लागते किंवा त्याबद्दलचे दोष हे सर्व लग्न जमवताना ऐकायला मिळतात. बरेच ज्योतिषीसुद्धा पत्रिका मंगळाची आहे म्हणून बाजूला ठेवतात. लग्न जुळायला जरी वेळ लागला तरी त्यांचे खापर मंगळावरच फोडलं जातं. या गोष्टी खऱ्या आहेत का? आपल्या जीवनामध्ये काही घडामोडी घडत असतात. विवाहिक जीवना वैवाहिक जीवनामध्ये सुद्धा काही घडामोडी घडत असतात. त्या मंगळामुळे घडत असतात का? नाही घडत, कारण संपूर्ण पत्रिका चांगलं होण्याची ताकद मंगळामध्ये नाही आहे. मग अशी कुठल्या ग्रहामध्ये एवढी ताकद आहे की जो एकटा पूर्ण पत्रिका फिरवतो? आहे, असे सुद्धा ग्रह आहेत. त्यात पहिल्या क्रमांकावर येतो तो हर्षल. हर्षल तुमच्या पूर्ण पत्रिकेची ठेवण बदलतो. ज्या स्थानामध्ये हर्षल असतो त्या स्थानाप्रमाणे जातकावर परिणाम होतो. दुसऱ्या क्रमांकावर येतो तो शनी. ज्या स्थानामध्ये शनी असतो त्या स्थानाची तो वृद्धी करतो. ज्या स्थानावर दृष्टी आहे त्या स्थानाचा तो नाश करतो. हे त्याचे तत्व आहे. शनी हा ग्रह एकटा पत्रिकेला फिरवू शकतो किंवा बदलू शकतो किंवा त्याच्यामधल्या घटना घडवू शकतो. आता तिसऱ्या क्रमांकावर येतो तो गुरु. तो काही शुभ घटना घडवेल का किंवा अशुभ घटना घडवेल का? तर इतकी फारशी मोठी ताकद त्याच्यात नाही आहे की त्याच्यामुळे जातकाच्या आयुष्याला वळण मिळेल. आता राहिला चौथ्या क्रमांकावर मंगळ. मंगळामध्ये इतकी ताकद आहे का की जो मंगळ त्या पत्रिकेला एकट्याच्या सामर्थ्यावरती हलवू शकेल? जर मंगळ इतका ताकदवान असता तर बऱ्याच गोष्टी वेगळ्या पद्धतीने दिसल्या असत्या, असं मला तरी वाटतंय. कारण त्याचे सांगितलेले गुणधर्म लग्नाप्रमाणे बघितले पाहिजे आणि जर का ते लग्नाप्रमाणे बघितले नाही तर आपण चुकतोय. कारण निव्वळ एक चार सात आठ बारा या स्थानामध्येच मंगळ नसणार आहे, तर तो बाराही स्थानांमध्ये मंगळ असणार आहे. आणि तो मंगळ काय करतो, त्याची फळे काय मिळतात याविषयी आपल्याला विचार करावा लागणार आहे. निव्वळ एक चार सात आठ बारा स्थानचा मंगळ असा विचार करून आपल्याला चालणार नाही.
मंगळ काय करतो हा मुळात प्रश्न आला. आपल्या ज्योतिषशास्त्रामुळे आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये त्याला लढवय्या म्हटलं आहे, सरसेनापती म्हटलं आहे, भांडखोर म्हटलं आहे, शूर योद्धा म्हटलं आहे. मान्य आहे, त्याचं वर्णन आपण त्या पद्धतीने करतो. पण प्रत्येक स्थानांच्या मंगळामध्ये तेवढी ताकद आहे का? जर असती तर मग सगळे शूरवीर लढवय्ये झाले असते. तसं नाही. उच्चेचा मंगळ असतो, पण कोणत्या स्थानामध्ये आहे या गोष्टीला महत्त्व आले. चलित ग्रहमान वेगळं, मूळ पत्रिकेतले ग्रहमान वेगळे असते. मूळ पत्रिकेत असलेला मंगळ आपण मंगळित असे आपण मानतो किंवा म्हणतो. त्या मंगळामध्ये त्या मंगळाचं शनीसारखं आहे का? ज्या स्थानामध्ये आहे त्याची वृद्धी करतो, किंवा गुरुसारखा आहे का? त्या स्थानामध्ये त्याची हानी होते आहे, असंही नाही. त्या मंगळाचे काही दिसत असं काही दिसतच नाही आहे. समजा मंगळ लग्नी आहे तर त्याचा स्वभाव त्याप्रमाणे दिसेल किंवा अधिक जास्ती अधिक कमी असं दोन्ही दिसणार आहे. तसाच चतुर्थात असेल तरीसुद्धा कमी जास्त असा दिसणार आहे. मग तो कोणत्या नक्षत्राचा आहे, कोणत्या लग्नाला आहे आणि तो कसा आहे या गोष्टीवरून त्याचे परिणाम आपल्याला दिसतात. निव्वळ मंगळ आहे म्हणून त्याला तशा पद्धतीने म्हणणं साफ चुकीचं आहे असं माझं मत आहे. याबद्दल इतर ज्योतिषांचं मत काही वेगळं असेल सुद्धा. ज्या पद्धतीने मंगळाचं वर्णन केलं गेलं आहे, म्हणजे जसे लग्नी अस आलेला मंगळ हा प्रत्येक वेळी शूर होतो का, तापट होतो का, भांडायला येतो का? आता मेषेचाच मंगळ धरू. मेषेचा मंगळ लग्नी असलेला मंगळ अश्विनी नक्षत्रामध्ये भरणी नक्षत्रामध्ये असताना तो काही करणार आहे का? चिडेल, पण त्याची धाव कुंपणापर्यंतच असणार आहे हे लक्षात घ्या. आणि त्याची धाव कुंपणापर्यंतच असल्यामुळे तो जरी चिडला तरी समोरच्याने का रे म्हटल्यावर हा पळून जाणार आहे. ही सुद्धा महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे या गोष्टीला निव्वळ तो चिडखोर आहे, भांडखोर आहे किंवा धाडसी आहे असं बोलून चालणार नाही. धाडस असणे ही गोष्ट वेगळी आहे. माणसाच्या मनामध्ये धाडस निर्माण करत होते ते मंगळ कधीच करत नाही.
मंगळ करत नाही, शनी करत नाही, तर ते धाडस निर्माण करतो तो हर्षल निर्माण करतो आणि थोड्याफार प्रमाणे चंद्र तयार निर्माण करतो. ज्याप्रमाणे आपल्या मनाचा कारक काही प्रमाणात आपण चंद्राला मानला आहे, त्याचप्रमाणे आपल्या शरीराला मन आहे, तसंच आपल्या आत्म्यालाही मन आहे. मग या दोघांचं कार्य एकत्रितपणे चालते आणि एकत्रितपणे चाललेले हे कार्य एकमेकाला पूरक असं चालतं. मग त्याला धाडस देणारा हर्षल आहे. हर्षल चंद्र यांच्या प्रभावाने ती व्यक्ती धाडसी किंवा भित्री होते. चतुर्थातला हर्षल त्या व्यक्तीला भित्रा करेल, म्हणजे एकटा हर्षल त्या कुंडलीला पूर्ण फिरवून ठेवतो आहे. हा गुण आहे तो हर्षलमध्ये आहे, तो मंगळामध्ये नाही आहे. मग मंगळ काय करतो? मंगळामध्ये तेवढी ताकद आहे का? नाही. म्हणून आपण मंगळाला दोष देणे टाळले पाहिजे. धन्यवाद.